Good morning. नाही नाही, गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून. 12:15 वाजले म्हणून. सो आता तुम्ही बघितलं ना आई, कोणतं गाणं बघितलं?
तोंडाक माझ्या हा. बघलं.
कोणतं गाणं?
नऊवारी पाहिजे पाहिजे माका बंगला नको काय नको माका नऊवारी पाहिजे, पारी पाहिजे, नऊवारी फारी पाहिजे, बंगला नको माका काय नको.
इथे गाणं गा. नाही नाही नाही, सरळ गाणं गावा. हा गाणं कसं गातो?
हा.
हा कोणतं गाणं गातो?
तो यो हे बघ आता बघा.
गाणं गा, इकडे बघून गाणं गा.
हा.
कोणतं गाणं?
काय आता?
गाणं कोणतं?
तुझा.
उगाच.
ती आपण तसंच करू.
नाही, ते ते आता तुम्ही गाणं बघितलं ते कोणतं? आई रोज गाणं ऐकता हे आणि आईला आता पाठ झालाय ते गाणं, हा ना?
हा हा.
नको मला बंगला नको गाडी पाहिजे.
बरोबर.
गावा ना, गावा ना तुम्ही एकदा गाणं.
बंगला नको माका, गाडी नको माका, बंगला नको गाडी पाहिजे, साडी पाहिजे, नऊवारी साडी पाहिजे. माका बंगला नको नी काय नको, माका नऊवारी साडी पाहिजे. तू सांगता तू आता तो तो ते लाईट गेली.
<laughs> लाईट नाही गेली, मी पोस्ट केलाय.
ती हा.
तुम्ही गाणं गातात ना म्हणून.
बंगला त्याका नको.
इथे बघून गाणं, इथे बघा आणि गाणं गा.
हम्म. बंगला नको नि साडी नको माका, बंगला नको नि काय नको, साडी पाहिजे, नऊवारी साडी पाहिजे. बंगला नको माका, काय नको माका, नऊवारी साडी पाहिजे, नऊवारी साडी पाहिजे. आता
आईचं फेवरेट गाणं आहे, हा ना? तुम्हाला आवडते ना हे गाणं?
आता तो आता आता बंद झाला ना, अगोदर लय झाला. होय. तो पोर तुझा हो तो हे पोर आणि ते या.
रोज गाणं असते. आणि तिला आता पाठ झालाय, नऊवारी साडी पाहिजे.
हम्म.
नको मला बंगला नको गाडी पाहिजे.
नऊवारी बंगला नको साडी पाहिजे, नऊवारी साडी पाहिजे.
राजा मला पण नाहीये.
बंगला नको काय नको, बंगला नको नि काय नको, साडी पाहिजे, नऊवारी साडी पाहिजे.
उवे झाले, उवे झाले, खाजवत असते.
आता होय ते पण तसाच सांगत होते.
कोण आहे ते?
म्हातारे होते आमचे घरवाले. आता पोर म्हातारा.
म्हातारे गाणं गायचे तुमच्यासाठी?
हो.
म्हातारे आजोबा
गाणं गायचं सांग, मी सांगले त्याका माका नऊवारी साडी पाहिजे, बंगला नको.
कोणाला सांगितलं?
मी सांगलंय मी.
आजोबाला काय सांगितलं?
नऊवारी साडी पाहिजे, मी गोल नाही नेसाचंय.
अरे बापरे.
हो. माझी सगळी कुटुंबात नेसतात तशीच नेसतलय. नऊवारी साडी पाहिजे माका, नऊवारी साडी पाहिजे.
आजोबाला तुम्ही काय सांगितलं? मला बंगला नको, साडी पाहिजे.
हो.
अरे बापरे.
होय.
कुठं?
नाही तर तुका होईच पाहिजे ते.
मला द्या ना तुमची एक साडी, नऊवारी.
काय?
नऊवारी साडी.
नेस.
तुमची द्या.
माझीच आता नऊवारी माझ्या नवऱ्यान खूप घेतले साडी. साडीची म्हाका ह्या करी नाही. माझ्या अंगडा कधी मी बोलत नाही त्यांच्या.
कोणतं गाणं गा.
कसला लावतं?
दुसरं.
नऊवारी.
नाही, दुसरं गाणं.
दुसरा काय येत नाही. तो आता म्हणत होता तर त्या.
थंय नको बघू तुम्ही, दुसरं गाणं गा. ते गातात ना तुम्ही.
मी गाते.
कोणतं?
नऊवारी नाही.
आता एकच आहे तोंडात गाणं, नऊवारी. दुसरं सांगते.
पाहिजे. बंगला नको माका, काय नको, नऊवारी साडी पाहिजे. माका नको बंगला आणि नऊवारी.
ए टायसू.
माझा नाही.
ऐकतो आहे ना?
रडा पोराक मी काय.